गणपती बाप्पा मोरया. गणेश उत्सवाचा कार्यक्रम देशभर उत्सवात साजरा झाला. अनेक ठिकाणी त्याची काही ठिकाणी गालबोट लागलेलं बातमीमध्ये येत आहे. महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला हा गणेश उत्सवाचा कार्यक्रम आत्ताच्या पार पडलेल्या उत्सवामध्ये सैनिक समाज पार्टीला एक टार्गेट मिळालं आहे. टार्गेट असं मिळालं आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरा शहरामध्ये जे लोक महायुती आणि महाआघाडीच्या तिकिटावर निवडणूक करू इच्छित आहेत ते एक्सपोज झाले आहेत, ते समोर आले आहेत, तेच सैनिक समाज पार्टीच्या टार्गेटवर आहेत. सैनिक समाज पार्टीने हा एक गोषवारा घेतला, महाराष्ट्रातील प्रत्येक शहरातला गोषवारा घेतला आहे की आता सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना कोणाला पाडायचं आहे, कोणाला हरवायचं आहे, कोण आपल्या विरुद्ध उभा राहणार आहे हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे सोपी लढाई झाली आहे. सोपी लढाई याच्यासाठी झाली आहे की सैनिक समाज पार्टीला गणेशोत्सवाच्या पूर्वी आपण माहीत नव्हतं की दोन हजार इच्छुक आहेत महायुती महाआघाडीच्या तिकिटासाठी जे इच्छुक आहेत त्यांचं बॅकग्राऊंड शोधण्याचा मौका मिळाला आहे, संधी प्राप्त झाली आहे. त्यामुळे कोणाला किती मतदान देणार आहे, आम जनता देणार आहे. आम जनतेने अशा लोकांना नाकारलेलं आहे, तरी पण त्या लोकांनी गणेश उत्सवाच्या निमित्ताने समोर आलेले आहेत, समोर त्यांनी प्रोजेक्ट झालेले आहेत, पैशाचा भडीमार केला आहे. म्हणून काही समाज तुमच्या पाठीमागे येणार नाही. तुम्ही अज्ञानी आहात, अडाणी आहात, अल्पशिक्षित आहात, तुम्हाला त्याची जाणीव नाही. परंतु सैनिक समाज पार्टीने आखलेली युद्धनीती, सैनिक समाज पार्टीने नियोजित केलेली युद्धनीती ही एक गनिमी कावा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा अवलंब आहे. त्यामुळे ही सैनिक समाज पार्टीला लढाई सोपी जाणार आहे. टार्गेट समजलेला आहे. जस ज्या प्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यांना माहीत होतं those are our opponent आहेत, विरोधक आहेत, शत्रू आहेत, त्यांची ते कुवत जाणत होते. ज्या ज्या ठिकाणी त्यांना वाटत होतं की हे संख्येने जास्त आहेत, विरोधक जास्त आहेत, शत्रू जास्त आहेत, त्या ठिकाणी ते गनिमी काव्याचा वापर करत होते. तोच प्रकार आता गणेश उत्सवाच्या गणरायांनी सैनिक समाज पार्टीला दिलेला आहे. गणरायांनी आशीर्वाद दिले आहे की हे पहा, तुमच्यासमोर हे लोक येणार आहे. त्यामुळे आम्हाला आमची युद्धनीती, आमचा नियोजनबद्ध कार्यक्रम करणं सोपं झालं आहे. त्यामुळे आम्ही आमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातील उमेदवार तयार झाले आहेत आणि त्यांनी आपापल्या क्षेत्रातील मतदारसंघातील विरोधक कोण असतील याचा गोषवारा घेतला आहे आणि त्या विरोधकाला आम समाजातील नागरिक हरवणार आहे, पाडणार आहे, भुईसपाट करणार आहे. त्यामुळे हा संयोग झालेला गणेशोत्सवाचा क कार्यक्रम काळ आणि त्यामुळे आपल्याला सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाला योग्य असं टार्गेट सापडलं आहे आणि शत्रू किती बलवान आहे याची जाणीव झाली आहे आणि त्यांची ताकद, त्यांची वीक पॉईंट आपण ओळखलेला आहे आणि तो वीक पॉईंट फक्त आम समाजाच्या मतदारापुढे ठेवण्याचं एकमेव कारण, एकमेव उपाय सैनिक समाज पार्टीला सापडला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार तयारीला लागले आहेत आणि त्यासोबत तिसरी आघाडी आलेली आहे. डॉक्टर श्रीधर दरेकर साहेबांनी जे जो आणखी काही पक्ष जोडले आहेत, किसान कामगार पक्ष असेल, हिंदुस्तान जनता पक्ष असतील आणि आणखीन कोणी पक्ष असतील, त्या पक्षांना जोडलेलं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला हे योग्य काळ आला आहे, योग्य दिशा सापडली आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिकांनी सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देण्याचं तय केलं आहे, निश्चय केला आहे. असे संकेत गणेश उत्सवाच्या कार्यक्रमामुळे मिळाले आहेत. त्यामुळे गणरायांना धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा आणि तिसऱ्या आघाडीचा विजय असो.